येवला तालुक्यात मुखेड येथील जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात शून्य सर्पदंश अभियान संपन्न झाले. या विशेष उपक्रमामध्ये सर्पमित्र दीपक सोनवणे, संजय लाहुरे, सोनू बाविस्कर व किरण चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना व शिक्षकांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमादरम्यान विषारी व बिनविषारी सापांमधील फरक, साप ओळखण्याची पद्धती तसेच सर्पदंश झाल्यास घ्यावयाची काळजी याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली आहे. सापांबाबत असलेल्या चुकीच्या समजुती दूर करून सर्पसंवर्धनाचे महत्त्वही उपस्थितांना पटवून सांगितले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण होऊन सर्पदंशाच्या घटनांमध्ये योग्य वेळी योग्य उपचार करण्याचे महत्त्व अधोरेखित झाले. विद्यालयाच्या प्रांगणात पार पडलेल्या या कार्यक्रमाला शिक्षक व विद्यार्थी यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य महेंद्र भगत, पर्यवेक्षिका स्वाती चंदनशिव, ज्येष्ठ शिक्षक दिलीप खताळ, धनराज चौरे, राजेंद्र बोराळे, आनंद जाधव, विजय दुकळे, बापूसाहेब वाघ, श्याम शिंदे, आकाश आहेर, काकाजी साताळकर, योगेश महाले, हेमलता पाटील, शुभांगी धरम, सविता बलकवडे, वर्षा बडवर, वंदना तांगडे आदी सर्व शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन आनंदा जाधव यांनी केले. आभार दिलीप खताळ यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विजय दुकळे यांनी प्रयत्न केले. DS4 Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या आमच्या जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मुखेड या विद्यालयामध्ये आमच्या मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे येवला तालुका संचालक श्री नंदकुमार बनकर साहेब, त्याचबरोबर आमच्या शालेय समितीचे अध्यक्ष श्री विश्वासबापू आहेर, त्याचबरोबर उच्च माध्यमिक शालेय समितीचे अध्यक्ष बाळासाहेब गुंड पाटील साहेब यांच्या प्रेरणेने या ठिकाणी आमच्या विद्यालयामध्ये आज सर्पदंश या विषयावर किंवा सर्प हा आपला मित्र या विषयावर या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. झिरो सर्पदंश या अंतर्गत विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना जे सर्पमित्र आपल्या विद्यालयामध्ये उपस्थित झालेले होते, त्याच्यामध्ये दीपक सोनवणे, त्याचबरोबर संजय लाहुरे, त्याचबरोबर सोनू बाविस्कर आणि किरण चव्हाण या सर्व सर्पमित्रांनी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष सर्प जो आहे ते सर्प विद्यार्थ्यांना दाखवून त्या प्रत्येक सर्पाविषयी विद्यार्थ्यांना त्या सर्पांमध्ये जे वैशिष्ट्य आहे त्या वैशिष्ट्यांविषयी त्यांना माहिती सांगितली आणि सर्प हा कसा आपला मित्र आहे या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांना अतिशय योग्य असं मार्गदर्शन केलं. त्याबद्दल विद्यालय परिवाराच्या वतीने या सर्व सर्पमित्रांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि सर्वांचं मी विद्यालय परिवाराच्या वतीने अभिनंदन करतो.
जनता विद्यालय मुखेड येवला येथे सर्पदंश मित्र हे आपल्या विद्यालयात उपलब्ध झाले आणि शून्य सर्पदंश अभियानाअंतर्गत त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना जी माहिती सांगितली, त्यामध्ये आपण जर बघितलं, विषारी साप, बिनविषारी साप हे कसे ओळखायचे, जर समजा सर्पदंश झालाच तर प्रथम उपचार काय करायचे आणि त्यानंतर समजा साप जर विषारी असेल किंवा बिनविषारी असेल तर ते आपल्याला सर्पदंश झालेल्या जागेवर सुद्धा ओळखता येतं. हे ओळखून आपण त्वरित त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल लवकर करावे आणि त्यानंतर आपल्या परिसरात जे आढळणारे जे साप असतात, जर अशा प्रकारचे साप आढळले तर सर्पदंश मित्र या जी टोल फ्री क्रमांक आहे 1926, याच्यावर त्यांनी संपर्क साधायचा आहे का जेणेकरून हे साप पकडल्यानंतर हे साप मारले गेले नाही पाहिजे, कारण का साप हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. यांनी ते वारंवार वधून सांगितलेले आहे आणि त्याचं महत्त्वसुद्धा त्यांनी इथल्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचीच मुलं आपली त्यांना पटवून दिलेलं आहे. तर यांचं हे जे अभियान आहे हे खूप प्रेरणादायी अभियान आहे. हे अभियान यांनी प्रत्येक शाळेत राबवावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि या अभियानासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तालुक्यातील मुखेड या शाळेमध्ये आज शून्य सर्पदंश अभियानांतर्गत विद्यार्थ्यांना सर्पांबद्दल विशेष माहिती देण्यात आली. सर्वच सर्प हे विषारी असतात असं काही नाही, याबद्दल विशेष माहिती त्यांनी दिलेली आहे. त्याबद्दल संचालक साहेब बनकर नाना आणि शाळेचे मुख्याध्यापक भगत सर हे उपस्थित होते आणि सर्व सापांबद्दल जी विशेष माहिती दिलेली आहे त्यामध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे की आपल्या परिसरामध्ये जर साप आढळला तर आपण 1926 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून आपला जे काही.